मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानलं जातं. नवरात्र उत्सवात या देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हिंदू धर्मातील हा सर्वात मोठा देवीचा उत्सव मानला जातो. आई तुळजाभवानीला नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या 8 दिवस आधी झोपवलं जातं. असे असणारे तुळजाभवानीचं मंदिर हे एकमेव शक्तिपीठ आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 पासून महाराष्ट्राची आई तुळजाभवानीच्या मंचकी निद्रेस प्रारंभ झाला. संध्याकाळी 7 वाजता आई साहेबांना पंचामृताचा अभिषेक घालून त्यानंतर 8 वाजता 16 घरातील मुख्य भोपे पुजाऱ्यांच्या हस्ते मानाच्या आरतीने आईला ओवाळून त्यानंतर आईच्या सर्वांगाला भंडारा लावून पुजाऱ्यांनी आईला खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रा दिली. या निद्रेस घोर निद्रा असंही म्हणतात. यानंतर देवी शांत झोप घेते. ती मंचकी निद्रेतून थेट भाद्रपद अमावस्येला म्हणजे नवरात्र उत्सवातील घट स्थापनेच्या आदल्या दिवशी आईला उठवलं जातं. या काळात देवीची झोपमोड होणार नाही याची दक्षता पुजारी घेत असतात. त्यामुळे मंदिरातील वातावरण शांत असतं. ही घोर निद्रा महिषासूर राक्षसाचा वध करण्याच्या आधी दिली जाते, कारण महिषासूर राक्षस देवतावर अत्याचार करत असतो. हे वाढते अत्याचार पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश देवीला रक्षण करण्याची विनवणी करतात. म्हणून देवीला महिषासूर राक्षसासोबत लढण्यासाठी 9 दिवस बळ मिळावे. तसेच या 9 दिवसात देवी 24 तास जागी असते, म्हणून ते आधीच देवीला विश्रांती मिळावी यासाठी तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरात देवीला मंचकी निद्रा देण्याची परंपरा आहे. नवरात्र उत्सव संपल्यानंतर म्हणजे विजयदशमीच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध केल्यानंतर ती थकल्यामुळे पुन्हा 5 दिवस आईला विश्रांती दिली जाते. याला श्रम निद्रा असंही म्हणतात. या निद्रेत देवीला 5 दिवस लाकडी पलंगावर झोपवलं जातं. घोर निद्रेतून जागी होऊन देवीनं महिषासुराचे चाललेले अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयार होते. नवरात्राच्या 9 दिवस महिषासूर राक्षसाशी युद्ध करते आणि 9व्या दिवशी राक्षस शरण येतात. देवीच्या चरणी स्थान मागून देवतांची माफी मागतात. त्यामुळे 9 दिवसाच्या युद्धामुळे देवीला थकवा आल्यानं शारदीय नवरात्रानंतर 5 दिवसांनी देवीला निद्रा दिली जाते. या निद्रेसाठी तुळजाभवानीच्या माहेर असलेल्या अहिल्यानगरवरून पलंग येतो. ही निद्रा माहेरच्या लाकडी पलंगावर अश्विन शुद्ध म्हणजे दसरा ते अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमापर्यंत असते. नंतर देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. संपूर्ण जगात ही एकमेव चलमूर्ती आहे. ही देवी वर्षातून 3 वेळा तब्बल 21 दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेत असते. शिवाय असंही म्हणतात की इतर देवस्थानात एखादी वस्तू धार्मिक कार्यात वापरली तर ती वस्तू एकतर परत वापरात आणली जाते, नाहीतर ती वस्तू मंदिरात सुरक्षितपणे भक्तांना पाहण्यासाठी ठेवली जाते. पण इथे मात्र तसं घडत नाही. इथे प्रत्येक वर्षी देवीचा पलंग सन्मानपूर्वक तोडून देवीच्या होमकुंडात जाळला जातो आणि परत दरवर्षी नवीन पलंग मोठ्या थाटामाटात काही विशिष्ट मंडळी आणि गावचे काही ठराविक मंडळी घेऊन येत असतात. मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही वर्षातून तब्बल 3 वेळेस 21 दिवस झोपवली जाते, तर उरलेले 344 दिवस अष्टोप्रहार जागृत असते. तुम्हाला ही विशेष माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी vedh.com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.